नमस्कार, मी सुजाता होनप. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण मुलांच्या भावना विकासाबद्दल बोललो. आज आपण थोडं आपल्या मोठ्या माणसांच्या भावनांच्या काय म्हणायचं व्यवस्थापनाबद्दल बोलूया. म्हणजे हा खूप मोठा शब्द आहे, इमोशनल मॅनेजमेंट असा आपल्या सवयीचा आणि सोपा शब्द आहे आपल्या दृष्टिकोनातून तो. तर ते ऐकायला जरी शब्द सोपा असला तरी प्रत्यक्ष करायला इतकं सोपं नाही होत. कारण नाहीतर मग त्याच्याशिवाय आजकाल खूप स्ट्रेस मॅनेजमेंटचे वर्कशॉप्स आणि मला स्ट्रेस आला मग मला एकदम डिप्रेशन आलं अशी सर्रास वाक्य आपल्याला ऐकायला मिळाली नसती. किंवा छोट्या छोट्या ताणांमधनं घर सोडून जाणं, आत्महत्या करणं, मग मला जगण्यात रसच नाहीये, मला काही करायचंच नाही असं म्हणणारी माणसं दिसली नसते आपल्याला. अगदी छोटी छोटी उदाहरणं बघूयात आपण आणि खरंच त्याच्यामध्ये ताण कशामुळे आला असेल असं पण आपण शोधून बघूया. बरं, म्हणजे मध्यंतरी मी एक दोन आमच्या ओळखीच्यांच्याकडे गेले होते आणि त्यांचा ते ते स्वतः एकदम उच्चपदस्थ अधिकारी, सरकारी अधिकारी, त्यांच्या पत्नी डॉक्टर आणि त्यांचा मुलगा बारावीला. आणि घरी गेलं तर एकदम असं भयंकर वाईट वातावरण आणि सगळे खूप गंभीर चेहरे करून बसले होते. आणि मला कळेना की घरात काही झालंय कोणाला किंवा काय झालंय, बरं आपण चुकीच्या वेळेला आलोय का. आणि मग मी विचारलं थोडंसं घाबरत घाबरत की काय झालं नक्की. तर मग त्या सौभाग्यवती म्हणल्या की बघा ना, माझं बारावीची मार्कशीट आली. तर मी खूपच घाबरत विचारलं त्यांना की त्याला किती टक्के मिळाले. तर त्याला ॲक्च्युअली त्याचा सब्जेक्ट ग्रुप आणि असं सगळं धरून त्याला खूपच चांगले टक्के मिळाले होते. माझ्या दृष्टीने त्याला नाईन्टी फाईव्ह पॉईंट काहीतरी काहीतरी मिळाले होते. आणि मग तरी पण मला कळेना की नाईन्टी फाईव्ह पॉईंट काहीतरी टक्के मिळाल्यानंतर इतके चेहरे वाईट करून बसण्याचं कारण काय. तर पहिली गोष्ट त्यांच्या दृष्टिकोनातनं असं होतं की त्यांना त्यांच्या मुलाला ज्या कुठल्या तरी परदेशातल्या अभ्यासक्रमाला पाठवायचं होतं तर त्याला जे काही पॉईंट्स लागतात ते काहीतरी कमी होते आणि त्याच्यातला अर्धा टक्का ह्याचा कमी पडत होता. आणि दुसरा भाग असा त्यांच्या मिस्टरांच्या बोलण्यातनं हळूच आला की त्यांच्या बऱ्याचशा मित्रांची मुलं ऑलरेडी त्या अभ्यासक्रमाला परदेशातला सिलेक्ट झाली आणि त्यांच्या मुलाला तो काय अर्धा टक्का कमी पडला आणि त्याच्यामुळे त्यांचं मूल सिलेक्ट झालं नाही. तर मग मला असा प्रश्न पडला की कशाचं नक्की ताण आलं. बरं, त्या मुलाला बिचारायला काहीच ताण नव्हतं त्याच्यातनं, त्याने चांगलेच मार्क मिळवले होते, पण आईवडिलांचा ताणामुळे ते मूल पण इतकं लांब चेहरा करून बसला होता. तर हा क्रिएट केलेला ताण, आपण निर्माण केलेला ताण कशातून केलाय? तर आपण परिस्थिती खरं तर ताण घेण्यासारखी आहे का इतकी की इतकं एकदम भयंकर लांब चेहरा करून, तर नाही आहे. पण मग आपण काय केलंय तर आपण त्याच्यावर अशा प्रकारे विचार करत गेलो की त्याच्यातनं ताण निर्माण झाला.
दुसऱ्या एका माझ्या मैत्रिणीकडे, मी आता थोडीशी उदाहरणं सांगते कारण खूप गमती गमतीची उदाहरणं आहेत, पण ही आपण असं सगळेजण नियमितपणाने हे अनुभवत असतो, असे वागत असतो आणि मग आपण कशातनं तरी ताण स्वतःच क्रिएट करत असतो. आणि मग ते ते ताणाचं व्यवस्थापन करायचं असेल तर मग आपल्याला दुसऱ्यांची मदत घ्यावी लागते. तर ती तशी घेण्यापूर्वी आपलं आपण काहीतरी करू शकतो का त्याच्यावर, या ताणावर आपणच निर्माण केलेला आहे, असा विचार करण्यासाठी आज आपण बोलणार आहोत. माझ्या एका मैत्रिणीकडे गेले मी आणि ती खूप चिडलेली होती आणि मला कळत नव्हतं की इतकी चिडचिड करण्यासारखं काय झालंय. आणि तिचा नवरा बिचारा गप्प आतल्या खोलीत बसला होता. तर एकदम असं घरात गरम वातावरण असल्यामुळे मलाही कळलं नाही की काय करावं आता ह्याच्यामध्ये. तर मग मी शेवटी हळूच तिला विचारलं की काय झालं बाई. तर तिने असं सांगितलं की मी परवा इतका वेळ शॉपिंग करून मी माझ्यासाठी नवीन ड्रेस आणला, तो घातला आणि मी इतका वेळ माझ्या नवऱ्यासमोर नाही हिंडते, पण त्यांनी मला अजिबात कॉम्प्लिमेंट दिली नाही, मला नाही का राग येणार. तर खरंच राग यायला पाहिजे का ह्याचा? म्हणजे आता मला समस्त सगळ्या नवरा आणि बायकोंनी सांगा की वाईट वाटणं थोड्या वेळासाठी ठीक आहे, कारण आपण अपेक्षा धरली म्हणून. पण मला आनंद माझ्या ड्रेस घालण्याचा होता का माझ्या नवऱ्याने कॉम्प्लिमेंट दिल्याचा होता, का नवऱ्याने कॉम्प्लिमेंट द्यावा द्यावी म्हणून ड्रेस घातला होता? आपण ताण क्रिएट करतो. आपण कशातून ताण क्रिएट करतो? आपण स्वतःच्याच विचारांमधनं ताण क्रिएट करतो. आणि हे विचार ताण क्रिएट करणारे जे असतात ते असं काही वरवर दिसत नाहीत आपल्याला. ते खूप वेगाने मनाच्या तळाशी इतक्या वेगात ते सगळे विचार चाललेले असतात की आपल्याला असं वाटतं की नाही, मी काही नाही ताण क्रिएट करत, तो ताण परिस्थितीतनं क्रिएट होतोय, पण वास्तविक तसं नसतं. म्हणजे आपण छोट्या छोट्या गोष्टींमधनं आपल्या स्वतःच्या आनंदाची किल्ली दुसऱ्याकडे तरी देऊन टाकतो आणि मग आपण दुःख तयार करत बसतो त्या सगळ्याचं. एखादी घटना असते, ती घटना तिचा परिणाम कसा व्हावा हे ठरवणारे खरं तर आपणच असतो. म्हणजे तिचा परिणाम आपल्याला हव्या त्या दिशेने जावा की एकदम विरुद्ध दिशेने जावा हे ठरवणारे खरं तर आपणच असतो, पण आपल्याला ते कळत नसतं. म्हणजे उदाहरणार्थ दोन मैत्रिणी मैत्रिणींनी ठरवलं की अमुक ठिकाणी सेल लागलेला आहे आणि आपण तिथे साड्या घ्यायला जायचं. आणि एक मैत्रीण वेळेत जाऊन पोहोचली, दुसरी मैत्रीण बराच वेळ झाला आलीच नाही आणि खूप वेळाने आली ती धापा टाकत. आणि पहिली खूप भडकलेली होती मैत्रीण जी तिथे जाऊन थांबली होती, ती तिच्याशी काही न बोलता पाठ फिरवली आणि निघून गेली. स्वतःचा राग तिला कळावा याच्यासाठी ती थांबली होती. आणि मग त्या कृतीमुळे, त्या प्रतिक्रियेमुळे ही जी बिचारी उशिरा आली होती ती मैत्रीण, ती खूप दुखावली गेली, ती पण निघून गेली आणि मग चांगली मैत्री तुटली. परिणाम काय झाला? ताण निर्माण झाला, मैत्री तुटली, दोघींच्या मनामध्ये खूप वाईट राग, द्वेष, एकमेकींबद्दलचा मत्सर आणि अशा सगळ्या खूप निगेटिव्ह निगेटिव्ह भावना गोळा झाल्या, ज्याच्यामध्ये आधीच सगळं प्रेम वाहून गेलं आणि मनात एक दुखरी किनार राहिली त्या सगळ्याची. हाच परिणाम आपण वेगळ्या पद्धतीने घडवू शकलो असतो का नसतो? म्हणजे उदाहरणार्थ तीच घटना, त्याच मैत्रिणी, तीच उशिरा आलेली मैत्रीण, पण पहिली मैत्रीण काळजीत आहे आणि दुसरीला विचारते की कशामुळे उशीर झालाय, आपण किती वेळ झाला मी थांबले, फोन नाही का करायचा मला, असं ती थोडं रागात विचारते, पण ती बोलतीये तिच्याशी. आणि मग ती दुसरी मैत्रीण सांगते की अगं माझा फोनच हरवला आणि तो शोधत होते मी आणि त्याच्यातच बराचसा वेळ गेला, मग तुला कळवायचं डोक्यातच नाही आलं, पण मग असं लक्षात आलं माझ्या की तू थांबली असशील वाट बघत, मग मी मिस्टरांना सांगितलं की मी आता जाते, आपण उद्याच्याला बघू फोनचं. आणि मग त्या पहिल्या मैत्रिणीचा राग निवळला, मग ते दोघी म्हणले की ठीक आहे आता आपण एक कॉफी घेऊ आणि आपण तुझ्या फोन शोधण्याच्या मोहिमेवर जाऊ. आता ह्या म्हणजे परिस्थिती सेम, मैत्रिणी पण सेम, परिणाम मात्र वेगवेगळा असतो. कशातून बरं झाला तर तो आपल्या स्वतःच्या विचारांमधनं झाला. तर ते जे स्वतःचे विचार मनात जे अत्यंत वेगाने येत असतात त्याला मानसतज्ञ सेल्फ टॉक असं म्हणतात. आपल्या आपल्या स्वतःशी आपण मनाशी बोललेली वाक्य, आपले सगळे विचार हे वाक्यांच्या फॉर्ममध्ये येत असतात आणि मग ते जेवढ्या वेगाने येतात त्यातले बरेचसे विचार हे अविवेकी असतात, म्हणजे ज्याला कुठलाही परिस्थितीचा, परिणामांचा आधार नाही, ज्याला काही लॉजिक नाही, असे बरेचसे विचार असतात ते. आणि त्याच्यातनं खूप वेळेला आपण आपल्यासाठी दुसऱ्यांसाठी ताण निर्माण करत असतो. ह्याच्यावर डॉक्टर अल्बर्ट एलिस अशा नावाच्या मानसतज्ञांनी खूप सुंदर थिअरी लिहिलेली आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी ती वाचावी जमल्यास. Rational emotive behaviour therapy theory असं त्याचं नाव आहे, ज्याला मराठीमध्ये आपण विवेकी विचार असं म्हणतो. तर हा विवेकी विचार काय बरं सांगतो आपल्याला की आपल्या ताणाचं मूळ, आपल्या ताणाचं कारण हे आपण स्वतःच असतो. आपले ताण हे आपल्याच विचारांमधनं निर्माण होत असतात. म्हणजे आता उदाहरणार्थ मी समजा एखादा इंटरव्ह्यू द्यायला चालले आणि मग मी तो इंटरव्ह्यू द्यायला जात असताना माझी सगळी तयारी झाली, सगळं झालं, पण रस्त्यात अचानक अशी एखादी व्यक्ती मला दिसली की माझ्या डोक्यात असं आहे की ती व्यक्ती ना माझ्यासाठी अनलकी आहे, ती दिसली की माझं काही काम होत नाही. आणि मग मी त्याच विचारामध्ये जाते, तिथे जाते आणि मग तोपर्यंत माझा निम्मा कॉन्फिडन्स कमी झालेला असतो, कारण ती अनलकी मला वाटणारी व्यक्ती मला दिसलेली असते. आणि मग निम्म्या कॉन्फिडन्सने मी तो इंटरव्ह्यू फेस करतो किंवा करते. आणि मग काही वेळेला असं होतं की काही गुगली प्रश्न येतात, एखाद्या प्रश्नाचं उत्तर मला जमत नाही आणि मग मला असं वाटतं की बाहेर आल्यानंतर की माझा इंटरव्ह्यू नाही चांगला झाला. का नाही चांगला झाला? कारण ती अनलकी व्यक्ती दिसली ना मला, ती नसती दिसली तर माझा इंटरव्ह्यू चांगला झाला असता, I was sure about it. पण असं होत नाही, कारण कोणीतरी तिसऱ्या व्यक्तीने माझा कॉन्फिडन्स कमी केला. असं असतं का? असं नसतं. हा ताण आपला आपण क्रिएट केलेला असतो. जसं मांजर आडवं गेल्यानंतर चार पावलं आपण मागं जातो ना, मग मांजर पण म्हणत असेल मी पण चार पावलं मागं जातो तुमच्यासाठी.
तर आपण आपल्या दोषांचं, आपल्या ताणांचं खापर हे दुसऱ्या कशावर तरी, दुसऱ्या कुठल्या तरी परिस्थितीवर फोडतो आणि रिकामे होतो. पण आपण मूळ जे ताणाचं कारण आहे त्याच्यावर मात्र काम करत नाही. आणि मग तो ताण साठत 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 जातो आणि मग कधीतरी त्याचं आपल्या पायाला काटा लागल्यानंतर आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की त्याचं कुरूप होत जातं जोपर्यंत तो काटा बाहेर निघत नाही तोपर्यंत. तसं आपल्या मनामध्ये ते इतकं खोलवर रुततं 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 आणि मग काही वेळेला याचं मानसिक आजारांमध्ये रूपांतर होतं, काही वेळेला डॉक्टरांची मदत घ्यावी लागते, काही वेळेला काउन्सिलरची मदत घ्यावी लागते. कारण आपण आपल्या मनाचा शोधच घेतलेला नसतो की मला ताण निर्माण करणारे माझे असे कुठले बरं विचार आहेत की ज्याच्यातनं मी स्वतःच स्वतःसाठीचा थ्रेट निर्माण करतो आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा हा जो ताण असतो हा आपल्याला आलेला ताण आहे हे आपण ओळखायला शिकलं पाहिजे. आपल्याला ताण आल्यानंतर आपली आपलं शरीर, आपलं मन दोन्ही आपल्याला ते इंडिकेट करत असतं. म्हणजे काही जणांना खूप तहान लागते, काही जणांना वॉशरूमला जावं असं वाटतं, काही जणांना घाम येतो, काही जणांचे हातपाय थरथरतात, पण तरी आपण म्हणतो छे छे मला काही होत नाही. आणि मग आपण ज्यावेळेला ते सगळं डिनाय करत असतो त्यावेळेला आपल्या मनातला ताण अजून वाढत असतो. त्याच्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याला ताण आलाय हे मान्य करूया. दुसरा भाग, हा ताण कशामुळे आलेला असू शकतो ह्याचा शोध घ्यायचा प्रयत्न करूया. मग त्या सिच्युएशनमध्ये ताण निर्माण करणारे घटक कोण असू शकतात? आपणच असू शकतो का स्वतः? आपला सेल्फ टॉक काय असू शकतो हे एकदा तपासून बघू आपण. दुसरा भाग सगळ्यात महत्वाचा की आपण खूप वेळेला हा मानसिक त्रास आपणच का ओढवून घेतो? कारण आपण अपेक्षा धरतो खूप जास्त. फार जास्त अपेक्षांमधनं फार जास्ती ताण क्रिएट होतो. मग ते स्वतःकडून धरलेल्या अपेक्षा असू दे, दुसऱ्यांकडनं धरलेल्या अपेक्षा असू दे, परिस्थितीकडनं धरलेल्या अपेक्षा असू दे. अति अपेक्षा अशा ज्यावेळेला धरल्या जातात त्यावेळेला आपल्याला सारखं असं मनातल्या मनात वाटत असतं की हे व्हायलाच पाहिजे, हे मी करायलाच पाहिजे, हे माझ्या बाबतीत व्हायलाच पाहिजे, हे मला मिळायलाच पाहिजे, असं सगळं जे च लावून आपण वाक्य बोलत जातो त्या सगळ्या वाक्यांमधनं आपल्या स्वतःसाठी आपण एक प्रचंड मोठा ताणाचा दगड आपल्या मनावर आणून ठेवत असतो. आणि मग आपल्या हळूहळू लक्षात यायला लागतं की आपण आपला कॉन्फिडन्स घालवून बसतो, कारण आपणच स्वतःला स्टेकला लावतो की नाही हे करायलाच पाहिजे, हे व्हायलाच पाहिजे, हे हे असं घडणारच आहे, हे घडलं नाहीच पाहिजे. आपल्याला असं वाटत असतं की आपला या सगळ्या गोष्टींवर कंट्रोल आहे, असं प्रत्यक्षामध्ये नसतं. असे अनंत घटक असतात आपल्या आसपास असणारे की जे बरेचदा आपल्या सगळ्या गोष्टींवर परिणाम करत असतात आणि किंवा आपल्या गोष्टी न घडण्यामध्ये सुद्धा काही वेळेला म्हणजे बाकीचे घटक कारणीभूत असतात. उदाहरणार्थ परीक्षा द्यायला आता मी चालले आणि ऊन पडलं होतं सकाळी चांगलं आणि अचानकपणाने आभाळ भरून आलं आणि पाऊसच सुरू झाला. आता ह्याच्यावर माझा काही कंट्रोल आहे का? तर नाही कंट्रोल. पण मग माझा कंट्रोल नसणाऱ्या गोष्टींबद्दल मी चिडचिड करून कसं बरं चालेल? पाऊस येणार आला, मी भिजले, माझा पेपर झाला होता पण मी भिजले, मग माझा मूड गेला. पाऊस येणं ही न्यूट्रल गोष्ट आहे, त्याच्यावर चिडचिड करणं ही हा माझा प्रॉब्लेम. त्याच्यामुळे घडणाऱ्या घटनांवर आपण कसं रिॲक्ट होतो, आपण काय विचार करतो, त्याच्यावर आपला आपल्याला ताण येतो का नाही येतो हे बऱ्याचशा अंशी ठरत असतं. आता ह्याच्यामध्ये मी आत्ता म्हणलं तसं की आपण बरेचदा एखादी परिस्थिती समोर आली की त्याला एकदम रिॲक्शन देतो, एकदम जोरात प्रतिक्रिया देतो आणि ती प्रतिक्रिया दिली की मग सगळं फिसकटायला लागतं. उदाहरणार्थ समजा आता आमच्याच बिल्डिंगमध्ये काल असं झालं की कंपाऊंड वॉलला एक गाडी एकाने लावून ठेवली होती आणि दुसरा एक कोणीतरी मुलगा तिथे आला आणि त्याला काहीतरी कारणाने ती गाडी थोडीशी सरकवायची होती. तो खाली वाकून त्या गाडीचं स्टँड कदाचित हे करत होता. ती गाडी ज्यांची होती त्यांनी त्याचा काही अंदाज न घेता एकदम जोरजोरात आले, खूप भांडणं झाली, खूप आरडाओरडा झाला, इतकी चिडचिड झाली, मग मारामाऱ्यांपर्यंत प्रकरण गेलं, असं सगळं झालं. आणि मग ते सगळं झाल्यावर त्या मुलांनी खूप शांतपणाने सांगितले की काका, मी तुमची गाडी फक्त सरकवून ठेवणार होतो, कारण मला तिथे ते ती जागा स्वच्छ करून काहीतरी त्यांना मुलांना खेळण्याचं ग्राउंड तिथे आखायचं होतं का असं काहीतरी करायचं. आता हे सगळं झाल्यानंतर ते काकांना नंतर बराच गिल्ट आला की आपण उगाच असं बोललो, मग ते आपल्या सोसायटीतला मुलगा होता, पण मग आधीच नसतं का करता आलं? आपण बरेचदा असं होतं की आपण परिस्थिती समोर आली की तिला एकदम रिॲक्शन देऊन रिकाम. म्हणजे उदाहरणार्थ असं आपण गृहीत धरू की आपलं मूल शाळेतनं आलंय, खूप केस बिस विस्कटलेत, खूप कपडे मळलेत, असं चित्र आहे की त्यांनी मारामारी केलेली असणार असं आपल्याला दिसतं. तर पहिली रिॲक्शन येते आपल्याकडून की म्हणजे आपण खूप जोरजोरात त्याला विचारतो, काय झालं, तुला कोणी मारलं का, तू मारामारी केलीस का, काय झालं, तूच नक्की काहीतरी केलेलं असणार आहेस. किंवा जर काही घरांमध्ये असं असतं की तू मार कसा खाल्लास, तू चार देऊन यायला पाहिजे होतंस. हे सगळ्या रिॲक्शन इतक्या जोरदार येतात, प्रतिक्रिया इतक्या जोरदार येतात की ते मूल घाबरून बोलायचंच बंद होतं. आणि मग कदाचित ते दुसऱ्या कोणाला तरी सांगतं, त्याच्या मित्राच्या आईला सांगतं, त्याच्या मावशीला सांगतं, त्याच्या आत्याला सांगतं की त्या दिवशी असं काहीच झालं नव्हतं, त्या दिवशी मी सायकलवरनं जोरात येत होतो आणि मी पडलो जोरात आणि मग माझे कपडे मळलेले होते आणि आईने ऐकूनच घेतलं नाही, पण मला खरं तर खूप दुखत होतं, माझा गुडघा दुखत होता, माझा गोटा दुखत होता. आणि मग ऐकल्यावर आपल्याला खूप वाईट वाटतं की आपण त्यावेळेला असं का वागलो, आपण जरा थोडंसं शांतपणाने विचार केला असता आणि दोन श्वासाचं अंतर घेऊन रिस्पॉन्स दिला असता रिॲक्शन देण्याच्या ऐवजी, तर कदाचित आपलं मूल आपल्याशी बोललं असतं, ते आपल्यापासून दुरावलं नसतं.
तर हा जो सगळा विचार आहे ना, हा सगळा विचार विवेकी विचाराच्या शैलीमध्ये येतो. त्याच्यामुळे मी आता हा फक्त तुमच्या मनामध्ये विचार सोडून देते आहे आणि तुम्हाला सगळ्यांना अशी रिक्वेस्ट करते की ही जी थिअरी आहे ही थिअरी आपण सगळ्यांनी नक्की वाचा, अभ्यास करा आणि आपल्या मनात येणारा ताण आपणच स्वतः आपल्या विचारांमधनं, आपण इतरांशी करायच्या कॉम्पिटिशनमधनं, इतरांशी होणाऱ्या कम्पॅरिझनमधनं, आपल्या स्वतःच्या मनातल्या स्वतःबद्दलच्या कमीपणाच्या भावनेतनं, कुठल्या तरी अंधश्रद्धेतनं असं निर्माण नाही ना करत आहोत, असा फक्त आपण तपासून घेऊ. धन्यवाद.